तर नमस्कार फ्रेंड्स, तर आज सकाळचे वाजलेले आहे 9 आणि आम्ही सगळे उठलेलो आहे आणि आज लग्नाची तयारी करायची आहे आम्हाला. तेच ना, तर आज आम्हाला आहे ना पटकन आवरायचं आहे. तर कालच्या मेकअपने चेहरा पण खूप खराब झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि झोप नाही 2-3 दिवसापासून, त्याच्यामुळे डार्क सर्कल पण खूप वाढले आज. आमच्या दीदीचा इकडे मेकअप चालू आहे, तिचं आवरलंय, लवकर उठली वाटतं ती. आहे ना दीदी, तू लवकर उठली? तिचं आवरलंय, पण आमचा अवतार बघा. चला आता आवरतो आम्ही पटपट. ए बाळा, भार्गवने मस्त ड्रेस घातलाय, सुंदर. लग्नाला बाकीचे सगळे गेले, आता आम्ही दोघी चाललोय मागून. मेकअप वगैरे झाला आणि आताशी चाललोय आम्ही.
Economy drive mode activated.
संदर्भ भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय रामदास पाटील भुजबळ सर यांनाही विनंती, त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. डीजे बंद करा, डीजे.
गाव रोम शेख बाळासाहेब पाटील खेमनर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्याचबरोबर जयराम शेठ डेरंगे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. काही मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी स्टेजकडे यायचं आहे. प्रथमतः माननीय अधिक भगवंत पाटील खेमनर, अध्यक्ष भगवान उद्योग समूह, त्यांना मी विनंती करतो, त्यांनी
आजच्या या शुभ आणि मंगल प्रसंगी डोलर
सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आज या डोलनर पाटील परिवार व बोलगर पाटील परिवार शुभ विवाह मंगल प्रसंगी उपस्थित मांडव्य पंचक्रोशीतील सर्व पदाधिकारी तसेच
मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं मोजरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल सावधान।
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान। गंगा सुखी ठेवा वधूवरा देवराया मागन सुखी ठेवा देवरा खंडेरायाशी मागन. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. लाभो संतती संपदा बहुदुमा लाभो तही सद्गुणा साधोनी स्थिर करिमयो प्रफुल्या वामाधवा भूषण सारे राष्ट्र दुर्नये चिकथिती कीर्ती करा उज्ज्वला गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम. शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान. धन्यवाद. आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे, कोणीही भोजन केल्याशिवाय जाऊ नये. दोनही परिवाराच्या वतीने विनंती आहे. आपला जर आमचा कार्यक्रम व्यक्ती आपल्या आनंदमय क्षणामध्ये कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी Swargandha orchestra track singing karaoke Sangam.
आता ना आम्ही सगळे जेवायला आलोय, लग्न लागलंय आताच. बाकीचे जेवले, माझे सासू सासरे पण आलेले आहे आणि त्यांचे जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही जेवतोय. विसरलो ते मेनू आहे पालकपुरी, साधी पुरी, बटाट्या चटणी आणि ते काय छोले, गुलाबजामुन, पापड आणि डाळ भात, वरण भात. बाबाकडे जायचंय म्हणे.
हे पोरग पळत बरं इकडे तिकडे गेलं. त्यांनी ब्रेन लिहून दिलं. ते ब्रेन झालं, तर ब्रेनचं रिपोर्टिंग झाल्यानंतर ते
धनाजी आमची घे ना.
मला पदर घेऊन दे बाय.
बघ आई, मी कशी दिसते का?
लय छान दिसते ग.
छान दिसते.
हा बाई, लय मला असं थोडं लय भारी.
हा नाही बघा, जना आजी काल आली नव्हती हळदीला, आज आली आज लग्नाला आली आज.
मी काची पाहते का सपना तुला? मीच आहे सपना.
काल हळदीला आली नव्हती आजी.
भारी वाटलं बरं का सपना.
हा ना,
हा, लय छान वाटलं. आणि सपना, आणि छोट तो छोट बाळ मला ओळखूच येत नाही.
हा
हा, लय भारी ग.
हा ना, तो इतका गबगबीत झाला लक्षातच येत नाही त्याला असं.
<laughs>
चल जेवली तू? टोटल फॅमिली यांची. अरे
यश तू आला का? आणि दीदी कुठे?
मस्त तुमच्यामध्ये असे मस्त असे भंडारे, इकडं कपाट, शोकेश, डब्बे. नसन ते ती. हा बेड आहे, इथं बेड आहे असा. बाकी सगळं फर्निचर आलेलं आहे आणि काही गेले आता गाडीमध्ये. आपल्या कोळपे लोकांमध्ये देत नाही देवघर असं आहे का? हा, मेकअप शेवटपर्यंत चांगला राहिलाय माझा.
देवघरा नाही देते डायरेक्ट खाली कोणता याचा.
चान्स मारून घेतला.
घ्यावा लागत मगाशी व्हिडिओ काढलाय मी तुझा.
डबल आहे. मी पाहिलं होतं पण तुला पंक्तीत बसताना. जेवला होता तो, खोटं बोलतो. पाहू ना.
तहान लागली.
त्यांना फार भूक लागून गेली असं बाई.
तवाची तहान लागली यांना.
हा, आम्ही जेवलो.
आम्ही मगाशी जेवलो.